Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे ताईंनो आणि सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि माझी चालू झालेली आहे रुटीनला सुरुवात. तर बघा आजचा दिवस खूप छान असा सुंदर सकाळपासूनच फ्रेश पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि बघा एखादा दिवस सकाळपासूनच एनर्जी फुल असतो, काय कुणास ठाऊक एखाद्या दिवशी असं सकाळी उठल्यापासूनच खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटत असतं. त्यामुळे आपण घरातली कामंसुद्धा तितक्याच पॉझिटिव्हपणे आणि तितक्याच फ्रेश मूडने करत असतो. तर बघा आज सकाळी सकाळी मस्त असं माझं जे आहे ते रुटीनला सुरुवात केलेली आहे. आज काही गॅसची पूजा वगैरे केलेली नाही आणि मस्त असं दूध वगैरे तापायला ठेवलं. सकाळी सकाळी गॅसच्या कट्ट्यावरती मस्त अशी धूपदाणीमध्ये धूप लावून दिली की खूप छान प्रसन्न वाटतं आणि कामं करायलाही बरं वाटतं. तर बघा स्वयंपाक करायचा आहे, त्याचबरोबर आता दूध ठेवलेलं आहे. दूध आलं होतं सकाळी सकाळी, त्यामुळे दूध ठेवलेलं आहे तापायला आणि दूध ठेवलं की तापायला त्यानंतर इकडे लगेच चहा वगैरे करून घेते. कालचं पण दूध आहे, तसं नाही असं नाही, पण हे पण दूध लगेच आणलं की तापायला ठेवलं म्हणजे बरं पडतं. शक्यतो आमचं दूध सकाळी नसतं, संध्याकाळीच असतं, पण आज सकाळी आलेलं आहे. ह्यांच्या ह्याच्यावर असतं, हे जाऊन जर आले तर घेऊन येतात. आणि मग दूध वगैरे आलेलं आहे, इकडे चहा ठेवते. आणि किचन ओटा जो आहे ना तो माझा बघू शकताय तुम्ही, रात्री जे आहे ना सगळी चकाचक सगळी क्लिनिंग करून ठेवलेली असते. त्यामुळे बघा आपल्याला सकाळी उठलं की अजिबात कंटाळा येत नाही. जर आपलं किचन स्वच्छ नसेल आणि आपण सकाळी उठलं आणि त्यानंतर जर तिथून पुढे कामाला सुरुवात केली तर आपल्याला ते म्हणजे ते पारूसं घर बघूनच आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे कधीही बघा स्वच्छ असं किचन टापटीपमध्ये रात्रीच करून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला सकाळी उठलं की फ्रेश मूडने काम करता येतं. तर माझ्या नेहमीच्या ह्या सवयी आहेत, म्हणूनच मला अजिबात सकाळी कंटाळा येत नाही. नाहीतर काय होतं, पारोशी भांडी, खरकटी भांडी, किचन ओटा घाण सगळं असंच ठेवलं की खरंच कामाचा कंटाळा येतो ताईंनो. त्यामुळे कधीही आपलं किचन जे आहे ना नेहमी टापटीप करून ठेवायचं. भांडं ना भांडं जे आहे ते किचनवरचं सगळं स्वच्छ करून ठेवायचं. त्यामुळे काय होतं ताईंनो, सकाळी आपल्याला उठलं की सकाळी डबा करायचा असो किंवा चहापाणी करायचा असो तर आपल्याला खूप फ्रेश वाटतं स्वयंपाक करायलासुद्धा. तर माझं रोजचं जे आहे ना ते माझं किचन असंच टापटीप असतं. आणि स्वयंपाकाची आणि जेवलेली भांडी जी असतात ती संध्याकाळीच मी बाहेर नेऊन घासत असते. म्हणजे काय करते, संध्याकाळी आमची जेवणं झाली की बाहेर मस्तपैकी सगळे गप्पा मारत बसतात, तोपर्यंत माझी भांडी वगैरे घासून होतात. आणि तसंही आमचं दुकान खूप उशीरपर्यंत चालू असतं, त्यामुळे माझं मग बाकीचं जे आहे ना ते संध्याकाळचं सगळं आवरून होतं आणि गप्पाही होतात आणि काम पण होतं. तर संध्याकाळी मी बाहेर जे आपलं बाहेर जागा आहे ना तिकडे भांडी घासत असते. खूप छान वाटतं संध्याकाळी, थंड हवा असते आणि मग काम पण केल्यासारखं म्हणजे वाटत नाही. आणि घरामध्ये आता भांडी घासूच वाटत नाहीत, कारण उभा राहून अगोदरच स्वयंपाक करून किचनमध्ये गरम झालेलं असतं, त्यामुळे बरं वाटतं असं खाली बसून भांडी घासायला. घरातल्या फरशा वगैरे सकाळी लवकरच पुसून घेतल्या. आज आंघोळ केली, पहिलं चहा वगैरे काहीच ठेवलं नाही, कारण काय होतं कधी कधी जर मूड असेल पटकन अशा सकाळी फरशा पुसून घेतल्या की दिवसभर घर फ्रेश राहतं. आणि मग जास्त काही घरामध्ये लोकं नसले की घर घाण पण होत नाही. समर्थ आणि मीच होतो, पप्पा तर त्याचे दूध दिलं आणि ते गेले होते, त्यामुळे दुसरं कोण नसल्यामुळे मग घरात घर घाण पण होत नाही, स्वच्छ राहतं घर. आणि घरामध्ये कोण इकडे तिकडे फिरायला लहान मुलं असल्यावर घर घाण होतं. तर आता घर घाण व्हायचा प्रश्न येत नाही. त्यामुळे मी काय केले, सकाळीच आंघोळ केली की जसं मी रोज किचन पुसून घेत असते सकाळीच, तर आज मी सगळंच पुसून घेतलं, दारामध्ये सडा वगैरे मारला आणि पटकन लगेच घरातल्या फरशा पुसून घेतल्या. तर असं आजचं सकाळचं जे आहे ते रुटीन होतं. आणि कधी कधी असं रुटीनसुद्धा फॉलो करणं खूप महत्त्वाचं असतं. कधी कधी असं करायचं, ज्या दिवशी वेळ नसेल त्या दिवशी उशिरा पुसायच्या, पण सकाळी फरशा पुसल्या ना खूप भारी वाटतं. मग जरा फरशा वगैरे घरातल्या पुसोस्तोर करोस्तोर थोडासा टाईम झाला, त्यामुळे दारामध्ये रांगोळी घालायला आणि तुळशीला पाणी घालायला थोडासा उशीर झाला. तर असं रोजचं तर आपल्या मागं नेहमीची धावपळ ही चाललेलीच आहे. तर ताईंना तुम्हाला मी आज सांगते, न राडा न घरामध्ये पसारा होता स्वयंपाक किचन ओट्यावर राडा तर होतच असतो, कारण स्वयंपाक जास्त असला तर.
तर बघा, कमी राडा किंवा कमी भांडी पडता जर आपण कामं केली तर आपल्यालासुद्धा ते आवराआवर करायला खूप वेळ लागत नाही किंवा कंटाळासुद्धा येत नाही. तर माझं नेहमी कसं असतं, जास्त आपण एकटंच घरामध्ये कामाला आणि भरपूर अशी कामं असतात आपल्याला, त्यामुळे जर आपण ढीगभर भांडी काढली किंवा ढीगभर जर भांडी घासायची म्हटलं तर आपल्यालासुद्धा खूप कंटाळा येतो आणि ती भांडी आणि ती राडा पसारा बघून आपलासुद्धा मूड खराब होतो की एवढं काम कधी करणार आणि जीव आरी पडल्यासारखा होतो. त्यामुळे कधीही बघा किचनमध्ये टापटीपणा ठेवला की जास्त राडा पसारा होत नाही. आता घर म्हटल्यानंतर राडा पसारा तर होणार, घरामध्ये मुलं बाळं असले की घरामध्ये घाण तर होतच असते, धूळ वगैरे सारखं होतच असते. तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगते ताईंनो. तर ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो, स्वयंपाक करतानासुद्धा कमीत कमी भांडी पडतील याचा विचार करायचा. जास्त करून भांडी पाडायची नाहीत, कारण काय होतं, जास्त जर भांडी पडली तर आपल्यालाच घासावं लागतं, कारण आपल्याकडे काय बाई वगैरे नसते. दारामध्ये रांगोळी वगैरे सगळं काढून घेतल्यानंतर फरशा तर अगोदरच पुसलेल्या होत्या, त्यामुळे आता स्वामींची पूजा करायला घेतलेली आहे. आणि स्वामींची पूजा कशी करावी हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते ताईंनो. तर नेहमी मी रोज तुमच्याशी पूजा शेअर करत असते. ज्या ज्या दिवशी माझ्याकडे स्वामींची पूजा असते त्या त्या दिवशी मी तुमच्याशी शेअर करत असते स्वामींची पूजा कशा पद्धतीनं करावी किंवा कशी पूजा करावी. तर काय करायचं ताईंनो, रोज काय आपण अभिषेक घालत नसतो, म्हणजे रोज फक्त पाण्याने आंघोळ घालतो स्वामींना. तर एखाद्या गुरुवारी किंवा पौर्णिमेला अभिषेक घालायचा, गुरुवारी पण घातला तरी चालतो. पण रोज ज्याला जमत नाही त्यांनी मात्र अशा पद्धतीने रोज स्वामींना आंघोळ घालायची. तामणामध्ये सगळ्याच देवांना एकदम घेऊन ताटामध्ये कधीही आंघोळ घालायची नाही ताईंनो, एक एकच करून देवांना आंघोळ घालायची. आता स्वामींची मूर्ती माझ्याकडे इथं एकच आहे, त्यामुळे मी काय करते, एका तामणामध्ये स्वामींची मूर्ती घेत असते. मूर्ती कालची पूजा उचलताना सुद्धा मूर्तीला पाया म्हणजे दर्शन घ्यायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी आंघोळीला चला, अशा पद्धतीनं स्वामींना प्रार्थना करायची. स्वामींना तामणामध्ये घ्यायचं आणि आपल्याकडून क्षमायाचना आंघोळ झाल्यानंतर सुद्धा करायची असते बघा ताईंनो. ती कशासाठी करायची, तर ज्यावेळेस आपण स्वामींना आंघोळ घालत असतो किंवा स्वामींची पूजा करत असतो, कधी कधी आपल्या हाताची बोटाची नखंसुद्धा लागू शकतात, स्वामींच्या डोळ्याला लागू शकतात, शरीरावरती लागू शकतात, बऱ्याच असं काही असतं. किंवा अशी आपल्याकडून थोडीशी हेळसांड होऊ शकते मूर्तीची. शक्यतो आपण शांतपणेच करायची असते पूजा, मूर्तीची कधीही हेळसांड होऊ द्यायची नाही, पूजा शांततेतच कधीही करायची. पण तरीसुद्धा बघा आपल्याकडून हातं बोटं किंवा नखं लागू शकतात. एखाद्या वेळेस आता आपण आंघोळ घालतो तर लहान बाळांना आंघोळ घालताना कशी काळजी घेतो आपण, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी जाऊ नये म्हणून, तसं आपण स्वामींच्या डोळ्यामध्ये किंवा काय असं म्हणजे पाणी जाऊ शकतं ना आता आपण आंघोळ घालतोय तर. त्यामुळे पूजा झाल्यानंतर किंवा पूजा करत असताना स्वामींकडे क्षमायाचना करायची. जर स्वामींना सांगायचं, स्वामी जर माझ्याकडून तुम्हाला आंघोळ घालताना जर माझ्याकडून काय तुम्हाला त्रास झाला असेल तर त्याच्याविषयी मला क्षमा करा, अशी क्षमायाचना करायची. त्यामुळे आपल्याला दोष लागत नसतात ताईंनो. कधीही पूजा करताना हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर मस्त अशी स्वामींना आंघोळ घालून घ्यायची, स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं, गंध अक्षदाला गंध लावायचा, हिना अत्तर लावायचं आणि पंचोपचारी पूजा करायची.
तर अशा पद्धतीनं स्वामींची पूजा मी नेहमी करत असते. तर इकडे बघू शकताय खूप सारे आंबे जे आहेत ना ते आणले होते. ते आंबे आहेत ते तुम्हाला मी दाखवते. आता ह्याचा एखाद्या दिवशी मी कैरीचं पण करेल, त्यावेळेस तुम्हाला दाखवेल. ह्या कैऱ्या ज्या आहेत ना ह्या पूर्ण पाडायला लागलेल्या आहेत. आमच्या नंदेच्या घरी भरपूर अशी आंब्याची झाडं आहेत. ज्या ज्यावेळेस जाईल ते त्या त्यावेळेस पिशवी भरून कैऱ्या तिकडून येतच असतात. तर अशा 2-3 प्रकारच्या आंबे आहेत बघा, म्हणजे कैऱ्या आहेत. तर हा गोल जो दिसतोय ना तो खोबरी आंबा आहे, म्हणजे अगदी खोबऱ्यासारखा लागतो, अजिबात आंबट नाही. आणि त्या कैऱ्या ज्या आहेत ना त्यासुद्धा खूप गोड आहेत. त्यांच्या शेतामध्ये जेवढी झाडं आहेत आंब्याची तेवढी सगळी गोडच आहेत, अजिबात एकसुद्धा आंबट असा आंबा नाही आहे. म्हणजे आंबट खावं असं म्हटलं तरीसुद्धा नाही आहे, अगदी गोड आंबे आहेत. आणि जे गोल गोल दिसतात ना त्या कैऱ्या, त्या तर खूप खोबऱ्यासारख्याच लागतात, अगदी खोबऱ्यासारख्याच आहेत त्या. खूप मोठा होतो तो आंबा, खायला पण चांगला लागतो. तर आता एखाद्या दिवशी मी कैरीचं पन्हं करेल, त्या दिवशी तुम्हाला शेअर करेल कैरीचं पन्हं कसं करतात. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला एखाद्या दिवशी दाखवेन कैरीचं पन्हं कसं करतात ते, म्हणजे मी कसे करते, कशा पद्धतीनं करते. तर आताच तुम्हाला मी सांगितलं होतं की आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर इकडे 2 भाज्या डब्याला असतात, नेहमीप्रमाणे 2 भाज्या डब्याला कराव्या लागतात. डबे जास्त असल्यामुळे डब्याला 2 भाज्या कराव्या लागतात. तर एवढा स्वयंपाक करून मला नाही म्हणलं तर 10-12 चपात्या डब्याला कराव्या लागतात आणि 2 भाज्या डब्याला कराव्या लागतात. तुम्हाला तर माहिती आहे मी डबे देते, त्यामुळे दोन भाज्या आणि 10-12 चपात्या कराव्या लागतात. आणि आमच्या घरातल्यांच्या वयल्याच म्हणजे अशा 15, 16, 17 चपात्या कराव्या लागतात सकाळी रोज. एवढा स्वयंपाक करूनसुद्धा बघा कमी भांडी, कमीत कमी भांडी, किचनवरती पसारा होतो नाही असं नाही. आता 2 भाज्या केल्या म्हटल्यानंतर किंवा एवढा स्वयंपाक केल्यानंतर किचनवरती सगळा पसारा तर होणारच, पण तो पसारा कमीत कमी करून आणि पटकन झटकन म्हणजे स्वयंपाक झाल्या झाल्या लगेच मी कसा आवरते हे तुमच्याशी शेअर करणार आहे ताईंनो आज मी. तर बघा इकडे लगेच पटापटापटा इतक्या चपात्या असतात ना, ते सकाळी पटपट पटपट अशा चपात्या करून घेत असते. भाज्या तर दोन्ही झालेल्या आहेत. त्यानंतर खूप सारी भांडी पडतात, पण शक्यतो मी भांडी कमी पाडण्याचा प्रयत्न करते, कारण मिक्सरचं एक भांडं पडतं, एक कढई आणि एक भाजीचं पातेलं पडतं, 2 चमचे पडतात. आणि पीठ मळायचं भांडं पडत नाही, कारण पीठ मळायचं भांडं जे आहे ना, म्हणजे परातीत पीठ मळत नाही मी, मिक्सरच्या आपलं ते जे माझ्याकडं फूड प्रोसेसरचं पीठ मळायचं भांडं आहे त्याच्यात मळते पीठ. तर ते सुद्धा पटकन त्यातलं पीठ काढून मी भिजायला ठेवते, जेणेकरून आपल्याला खूप जास्त वेळ घासावा लागत नाही. कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत बघा, भांडी जास्त वेळ जर खरकटी राहिली तर भांड्याला जे कडकपणा राहतो, भांडी पटकन निघत नाहीत. तर अशा पद्धतीनं माझं जे आहे ना ते तिथल्या तिथं काम चालू असतं बघा. सकाळी मी एवढा स्वयंपाक करते, एवढे 2-3 डबे करते, तरीसुद्धा ताईंनो माझं फक्त आणि फक्त अर्ध्या तासात किंवा 30 ते 35 मिनिटात माझा स्वयंपाक पूर्ण होतो, कारण मी पीठ भांड्यामध्ये मिळते. 2 गॅसवरती 2 भाज्या टाकते आणि एकीकडं चपात्या करायला घेत असते. तर अशा 3 गॅसची शेगडी आहे ना, त्याचा एक मला भरपूर असा फायदा होतो. ही भाजी टाकली की पलीकडे ठेवायची, लगेच दुसरी भाजी टाकायची, ती भाजी मधल्या गॅसवर ठेवायची की लगेच मी इकडं चपात्या करायला घेत असते. अशा माझ्या आयडिया असतात, त्यामुळे मला स्वयंपाक पटकन उरकतो ताईंना. आणि घरातलं एवढं सगळं करत करत देवपूजा हे सगळं आवराआवरी करूनसुद्धा बघा मी एवढ्या कमी वेळामध्ये स्वयंपाक करत असते. आता 2 डबे, एका डब्यामध्ये 2 डबे आणि एक वेगळा डबा, असे 3 डबे भरलेले आहेत, बाहेर नेऊन ठेवते. आणि बघू शकता आता तुम्ही माझ्या झाल्यावर किचनवरती झालेला पसारा. आता एवढा सगळा पसारा, तर लगेच मी काय करते, डबे भरून ठेवले की ज्या भाज्या आहेत, जे उरलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या काढून घेते. सर्वात अगोदर तर पळपूट आणि लाटणं जे आहे ना ते स्वच्छ असं क्लीन करून मी ओट्यावरती ठेवते, कारण पळपूट आणि लाटणं आपल्याला सारखं लागतं, त्यामुळे खरकटं ठेवायचं नाही कधीही. शक्यतो लगेच चपात्या झाल्या की लगेच माझं पहिलं काम जे असतं ते पोळपूट लाटणं धुवून ठेवायचं. पोळपूट लाटणं धुवून ठेवल्यानंतर लगेच गॅस जर घाण झालेला असेल, खूप गॅस रोज म्हणजे घाण झालेला असेल तर मी धुते, आणि नसेल तर मग मी रोज संध्याकाळी धुवून घेत असते. आणि जास्त घाण असेल तर सकाळी स्वयंपाक झाले की लगेच धुवून घेते. त्याचबरोबर गॅसच्या शेगड्या वगैरे सगळ्या लगेच धुवून घेत असते. गॅस पण पूर्ण ओटा धुवून घेते. आणि जेवढी भांडी पडलेली आहेत ना ताईंनो, ती भांडी सगळी अगोदर स्वयंपाक झाले की पहिली मी भांडीच घासून घेते, कारण सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे भांड्याचंच असतं. कारण आता ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये भांडे आहेत ना हे होतात, म्हणजे कडक होतात आणि भांड्यांना खरकटं राहतं. त्यामुळे स्वयंपाक झाला की मी पटकन भांडे घासून घेत असते. माझं रोजचं पहिलं काम जे आहेत ना ते पटकन मी किचन ओटा आवरून घेते. काय होतं, किचन ओटा आवरून घेतला आणि भांडे घासून घेतले ना पूर्ण काम झाल्यासारखं वाटतं. मग नंतर कपडे आपण कधीही धुवू शकतो, कपडे काय असं टाइमपास करत करत धुतले तर होऊन जातात. पण जे महत्त्वाचं काम आहे ना ते किचनचं काम असतं. खूप किचकट काम असतं, कारण हे सगळं धुवायचं, साफ करायचं, सगळी भांडे घासायची. त्यामुळे सकाळी स्वयंपाक झाला की ज्या ज्यावेळेस स्वयंपाक झाला ना पटकन असं मी आवरून घेत असते. रात्रीसुद्धा बघा स्वयंपाक झाला की लगेच किचन ओटा वगैरे सगळं आवरून घेत असते, जेणेकरून काय होतं आपल्याला हे सगळं आवरून घेतलं ना की पटापट असं किचन व्यवस्थित राहतं, टकाटक राहतं आणि आपल्याला ते बघून आपल्याला जास्त कंटाळासुद्धा येत नाही. नाहीतर काय होतं, हे कधी आवरू असं म्हणत बसपर्यंत कंटाळा आलेला असतो आपल्याला अगोदरच स्वयंपाक करून. त्यामुळे काय होतं, हे आपण कधी करत बसू म्हणत आपण बसतो आणि मग बसलं की एकदा बसलं की आळस शिरतो अंगामध्ये आणि हे काम तसंच राहतं आपलं ताईंनो. आणि मग नंतर ते काम करायला खूपच कंटाळा येतो. असं माझ्या बाबतीतसुद्धा बऱ्याच वेळा होतं. आणि आता तर उन्हाळ्याचे दिवस आहेत ताईंनो, एकदा बसलं की अंगामध्ये म्हणजे आळस शिरतो आणि अजिबातच कुठलं काम करू वाटत नाही. त्यामुळे मी रोज सकाळी उठल्यापासून नॉनस्टॉप काम करते आणि त्यानंतरच काय करायचं आहे ते दुपारी आराम करते. नॉनस्टॉप काम करण्याची माझी ही म्हणजे सगळ्यात उन्हाळ्यात तर जास्त मी ही ट्रिक वापरते बघा. कारण ह्याने काय होतं, एकदा बसलं की खूप कंटाळा येतो आणि मग नंतर बाकीचं काम करायला खरंच आळस येतो अंगामध्ये. त्यामुळे सकाळी स्वयंपाक झाला की पटापट लगेच गॅस ओटा वगैरे सगळा बघू शकताय तुम्ही आवरून घेतला आहे. आणि सगळी भांडी जेवढी रिकामी करून घेतली होती तेवढी सगळी भांडी तुम्ही बघू शकताय मी किचनमध्ये घासून बेसिंगमध्ये ठेवलेली आहेत. आता भांडी एवढीच आहेत, भांडी काही जास्त पडलेली नाहीत. तुम्ही बघितलेलं आहे मी स्वयंपाक किती केलेला आहे, पळपूट लाटणं धुवून ठेवलं आणि भांडी जी आहेत ना एवढी पडलेली आहेत. ही सुद्धा सगळी भांडी चहा पाण्याची सुद्धा भांडी झाली की पटकन मी घासून लगेच ठेवत असते, त्यामुळे जास्त भांडी पडत नाहीत. भांडी न पडण्याचं माझं कारणच ते आहे, कारण मला भांडी एकतर सारखं सारखं घासलेली परवडतात, पण ढीगभर भांडी साठवून मला घासायला अजिबात आवडत नाहीत. आणि बघा इकडे कढई वगैरे सगळे जे आहेत ना हे घासून घेतलं आणि टोटली तुम्ही बघू शकता बारकी जाळी आहे छोटी, तेवढी जाळी भरून टोटली भांडी पडलेली आहेत. आता हा मिक्सरचा जार जो आहे ना पीठ मळायचा तो भिजत घातला होता, जेणेकरून त्याला पीठ राहणार नाही आणि तो सुद्धा लगेच घासून घेते. ह्याच्यामध्ये खूप ह्याचा एकच फायदा आहे बघा, आपल्याला जास्त स्वयंपाक असेल ना तर पटकन काम करणारा हा मिक्सर आहे. पीठ ह्याच्यात मळल्या मळल्या आपण लगेच चपात्या करू शकतो. आता मी काय करते, पहिलं आमचं दोघांचंच होतं त्यामुळे मी हे भांडं भरवत नव्हते आणि दोन दोन माणसाचा स्वयंपाक किती असतो, 5-6 चपात्या केल्या तरी बास होतात. पण आता जसं कामावरच्या लोकांना डबे देते तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे स्वयंपाक जास्त असतो, त्यामुळे डबे जास्त असतात, त्यामुळे काय होतं मग मी ह्या मिक्सरचा वापर करते. ह्याच्यामध्ये 15 चपात्याचं पीठ एका टायमाला मळलं जातं. 1 किलोचं पीठ आपण मळू शकतो असं आरामात एवढं भांडं आहे. त्यामुळे मी काय करते ह्याच्यातच पीठ मळते आणि मग मला जर एखाद्या वेळेस नाहीच म्हणजे पुरलं तर आणखीन परत त्याच भांड्यामध्ये लगेच डबल पीठ मळत असते. अशा पद्धतीनं माझं सगळं किचन आवरून झालेलं आहे आणि बघू शकता भांडीसुद्धा किती थोडीशीच पडलेली आहेत. तर असं जर आपण सगळं काम पटापटा आवरून घेतलं तर आपल्याला आळस कंटाळा अजिबात येत नाही आणि दिवससुद्धा खूप छान सुंदर जातो. तर हे सगळ्यात माझं जे काम आहे महत्त्वाचं ते मी आवरून घेतलेलं आहे. हे महत्त्वाचं काम म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे हे काम. त्यानंतर बघा सकाळी सकाळीच कुंड्या ज्या आहेत ना ते मी खिडकीमध्ये आणून ठेवत असते, पण आज सकाळी झालं नाही, त्यामुळे मग मी ही झाडं जी आहेत ना, आता ह्या खाऊच्या पानाचा वेल आहे, उन्हाळा आहे, त्यामुळे ह्याला रोज पाणी द्यावं लागतं आणि पाणी गार गार थंड पाणीसुद्धा त्या पानावरती मारावं लागतं, तरच ते पानं व्यवस्थित राहतात, टवटवीत राहतात. मनी प्लॅन्टसुद्धा रोजच्या रोज नाही, एखाद्या दिवशी पण रोज शक्यतो करतच असते ताईंनो. आणि इथं आणून ठेवलेलं आहे. इथं काय होतं आमच्या किचनमध्ये सूर्यप्रकाश किंवा ऊन येतं, त्यामुळे ह्या झाडांना पण जेवढं पाहिजे तेवढं ऊन मिळतं, जास्त काही नाही लागत, पण थोडं का होईना आपण दिवसातनं सूर्यप्रकाश दाखवावा, त्यामुळे मी थोडंसं किचनमध्ये ठेवत असते. तर ताईंनो असा होता आजचा किचनचा क्लिनिंगचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आजच्या काही मी छोट्या मोठ्या टिप्स ज्या आहेत ना सांगितलेल्या त्या तुम्हाला खरंच उपयोगी पडतील. तर बघा मी सुद्धा रोज न कंटाळा करता ह्या ट्रिक फॉलो करते, त्यामुळे बघा माझा वेळही वाचतो आणि कमी वेळामध्ये माझं जास्तीचं काम होतं. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरु.